हा उदाहरण दिलं आहे तीन पॉईंट तीन सेमी त्रिज्येचे वर्तुळ काढा. म्हणजे आपल्याला एक वर्तुळ काढायचं आहे, त्याची त्रिज्या किती राहणार आहे? तीन पॉईंट तीन सेमी. त्यामध्ये म्हणजे कशामध्ये? वर्तुळामध्ये सहा पॉईंट सहा सेमी लांबीची जीवा पी क्यू काढा. म्हणजे त्या वर्तुळामध्ये सहा पॉईंट सहा सेमी लांबीची जीवा काढायची आहे. बिंदू पी व बिंदू क्यू म्हणजे जिथे आपण जे जीवा काढणार आहे त्या त्या जीवेचा एक भाग, एका भागावर बिंदू पी आणि दुसऱ्या भागावर बिंदू क्यू, या दोन बिंदू मधून वर्तुळाला स्पर्शिका काढायची आहे. ठीक आहे. तर सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे की आपल्या चॉकमध्ये म्हणजे कंपासमध्ये तीन पॉईंट तीन सेमी त्रिज्या घेऊन एक वर्तुळ काढायचं आहे. हे आपलं पहिलं काम. ठीक आहे.
कर बरं.
चॉकमध्ये आपण वर्तुळ माप घेऊया. आता हा जो वर्तुळ आहे या वर्तुळाच्या दोन्ही बाजूला स्पर्शिका येणार आहे आणि दोन्ही बाजूला किरण जाणार आहे. म्हणजे हा वर्तुळ जो आहे या आपल्या पानाच्या मध्यभागी यायला पाहिजे. ठीक आहे.
हे करणार कशी?
त्यानंतर एक वर्तुळ काढून घ्यायचं. हे माप किती घ्यायचं आहे? तीन पॉईंट तीन सेमी. ठीक आहे. हा झाला वर्तुळ. आता आपल्याला ना वर उदाहरणामध्ये जो केंद्रबिंदू आहे याचं नाव दिलेलं नाही आहे. आपण आपल्या मताने नाव घेऊया, ओ बिंदू लिहून टाकूया आपण. ठीक आहे. आता ही जी त्रिज्या आहे ही किती मापाची आहे? तर ही आहे तीन पॉईंट तीन सेमी. आपण माप पण दाखवू शकतो या ठिकाणी. एक मिनिट, याला आपण वर लिहूया. वर या ठिकाणापासून माप पण देऊ शकतो की ही आहे तीन पॉईंट तीन सेमी, तीन पॉईंट तीन सेमी.
झालं का तुमचं?
ठीक आहे.
भरलेलं? कोणतंच नाही.
आता बघा त्रिज्या तीन पॉईंट तीन सेमी आणि आपल्या जीवा काढा म्हणते सहा पॉईंट सहा सेमी लांबीची. तुम्ही जर पाहाल, तुम्ही जर पहा या गोष्टी लक्षात असेल तर त्रिज्येच्या दुप्पट किती काय असते? व्यास असते. जी त्रिज्या असते ना, त्रिज्येच्या दुप्पट व्यास असते. आता हे येते की तीन पॉईंट तीन सेमी त्रिज्या आहे आणि ही जीवा किती, जीवेचं माप किती आहे? सहा पॉईंट सहा सेमी. म्हणजे जर तुम्ही पाहिलं ना तीन पॉईंट तीन सेमीच्या दुप्पट आहे सहा पॉईंट सहा सेमी. याचा अर्थ असा की ही जी जीवा आहे ही जीवा वर्तुळाच्या केंद्रबिंदू मधून जाणारी आहे आणि केंद्रबिंदू मधून जाणाऱ्या रेष जीवेला आपण वर्तुळाचा व्यास म्हणतो. ठीक आहे. म्हणजे ही जी जीवा आहे ही जाणाऱ्या वर्तुळाच्या केंद्रबिंदू मधून. ठीक आहे. या प्रकारे आपण वर्तुळाची जीवा काढून घेणार.
ठीक आहे. आणि हे जीवेचं माप आहे सहा पॉईंट सहा सेमी. ओके. आणि हे जीवेचं नाव काय आहे? P Q. इकडे पी बिंदू आणि इकडे क्यू बिंदू. आता आपण जीवा तर काढली, पण आपल्याला या बिंदू पी मधून आणि बिंदू क्यू मधून वर्तुळाला स्पर्शिका काढायची आहे. पण वर्तुळाला स्पर्शिका काढण्यासाठी आपल्याला केंद्रबिंदूचा आधार घ्यावा लागणार. आपल्याला या केंद्रबिंदूतून पी कडे आणि ओ कडे, म्हणजे पी कडे आणि क्यू कडे अशा दोन किरण काढावं लागणार. म्हणजे किरण ओ ओपी, किरण ओपी काढून घेऊ आपण. इकडे एक्स नाव द्या आणि किरण ओ ओ क्यू हे काढावं लागणार आपल्याला, आणि इकडे वाय वगैरे नाव देऊन द्या. ठीक आहे. त्यानंतर आता हा जो पी मधून आणि क्यू मधून स्पर्श काढण्यासाठी आपल्याला सर्वात पहिले ह्या चॉक मधून अंतर थोडं कमी करावं लागेल. थोडं म्हणजेच बघा त्रिज्या एवढं आहे, थोडं कमी करायचं एवढं. ठीक आहे. आता काय करायचं, मी पहिल्यांदा ठेवतो पी वर. ठीक आहे, पी वर ठेवलं आणि जो अंदरचे किरण आहे त्यावर तो त्याला त्याला एक मी चाप मारतो. ठीक आहे. आणि पुन्हा बाहेर जो किरण आहे त्यावर मारतो, म्हणजे दोन्ही बाजूला, इकडे बाहेर पण आणि अंदर पण. त्याच प्रकारे क्यू वर ठेवतो, क्यू वर ठेवून अंदर पण एक चाप मारतो आणि दुसरा बाहेर सुद्धा चाप मारतो किरणवरच. ठीक आहे. या प्रकारे दोन चाप मारले. ठेवला कुठं तुम्ही? पी वर, इकडे पी वर ठेवलं, अंदर बाहेर मारलं, आणि इकडे क्यू वर ठेवलं, क्यू बिंदूवर आणि अंदर बाहेर मारलं चाप. ठीक आहे. आता काय करायचं, चॉकचं अंतर वाढवायचं. किती वाढवायचं तर बघा, आपण हे दोन चाप मारलेले आहे, याच्या अर्ध अंतर किती होते? आता हा चाप पासून तर पी पर्यंत, आणि अर्ध्यापेक्षा जास्त किती होईल तर या दोन चापच्या अर्ध अंतरापेक्षा जास्त. म्हणजे साधारणतः आपण जर अंदर जी चाप ठेवलाय ना तर आपलं जे कंपास आहे, पेन्सिल, ती वर्तुळाच्या बाहेर निघेल एवढं पाहिजे. ठीक आहे, वर्तुळाच्या बाहेर निघाली आहे. तर मी काय करतो आता, या किरणच्या वरती एक चाप मारत आहे, वरती एक चाप आणि दुसरा खाली चाप, खाली एक दुसरा चाप मारतो या प्रकारे. ठीक आहे. आता
तिकडून भेटते एकशे साठ.
आता बाहेर जो चाप मारलाय त्यावर मी लोखंडी टोक ठेवतो आणि वरती एक चाप मारतो, खाली एक चाप मारतो, आणि दोन्ही हे चाप हे एकामेकाला छेदतील हे मी बघ बघ बघणार. त्यानंतर बघा, वरती चाप मारला तर छेदनबिंदू आणि खालचा चाप मारला छेदन छेदनबिंदू, हे दोन्ही मला जोडायचे आहे. पण जोडताना जो पी बिंदू आहे हा येथे, हा या पी बिंदू मधून रेषा जाय स्पर्शिका जायला पाहिजे. ठीक आहे. जर ती रेषा या पी बिंदू मधून जाणार तर तेव्हाच ती होईल या वर्तुळाची स्पर्शिका, अन्यथा होणार नाही.
ठीक आहे, वरती थोडी वाढवून घेऊ आपण आणि खाली. ओके, जशी आता आपण या या बिंदू पी मधून काढली स्पर्शिका तशीच क्यू मधून काढायची आहे. पायऱ्या त्याच्या सेम. आपण हे दोन चाप तर काढले आहे, आता अंतर तर तेवढंच आहे, अर्ध्यापेक्षा जास्त अंतर जो चाप मारला त्यावर ठेवलं, इथे ठेवून देऊ आणि वरती एक चाप देऊया आणि खाली एक दुसरा चाप मारूया. पुढे इकडे जो आपण चाप मारला आहे त्यावर ठेवूया, वरती एक चाप आणि खाली एक चाप, खाली दुसरा. ठीक आहे, दोन्ही छेदणार आणि जो छेदन बिंदू आहे तो बिंदू मिळवायचा आणि ते दोन्ही जोडायचे आणि जोडताना ती रेषा जोडताना जोडताना जी रेषा निघणार आहे ती त्या क्यू बिंदू मधून जायला पाहिजे. ठीक आहे, या प्रकारे आता जसं माझी आकृती आली आहे सेम तुमची आकृती यायला पाहिजे आणि आकृती ही स्पष्ट असायला पाहिजे. म्हणजे आपण काय करतो की रेषा ओळखायला आली पाहिजे, मग आपण घोटत राहतो, तो घोटायची नाही.
नाही.
ही स्पर्शिका याला आपण एल द्यायचं, याला यम द्यायचं, एल एम.
आली सर आमची.
ठीक आहे.
बरोबर आली सर आमची.